तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
नमस्कार, सत्यकाम न्यूजमध्ये सर्व दर्शकांचं आणि सर्व वाचकांचं स्वागत आहे. अ, सामाजिक कार्यकर्ते मानले जाणारे गणेश अंकुशराव हे विविध विषयांवरती आवाज उठवत असतात. विविध सामाजिक अ, जे प्रश्न आहेत त्याच्यावरती त्याला वाचा फोडत असतात आणि ते जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत ते लावून धरत असतात. असेच अनेक पंढरपुरातील समस्या आहेत जे अ, गणेश अंकुशराव जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी त्याविषयी उचलून धरलेला आहे आणि तो जे आहेत सामाजिक कार्यकर्ते गणेश अंकुशराव त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. तर नमस्कार अध्यक्ष.
नमस्कार.
विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभा झाल्या, आता येणारी आहे ती जे आपण म्हणतो नगरपालिका असेल त्या समिती, अशा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. काही कधीही डिक्लेअर करू शकतात. अशामध्ये समस्या नेमक्या पंढरपुरातल्या काय आहेत? कारण भरपूर वेळा तुम्ही वाळू उपसा असो किंवा कॉटेज असो किंवा मंदिर समिती असो, अशा अनेक सामाजिक जे प्रश्न आहेत त्याच्यावर तुम्ही वाचा फोडत असताय. म्हणजे नेमकं काय प्रश्न आहे?
पंढरपूरचं नाव आता समस्यापूर झालेलं आहे आणि प्रत्येक भागात धूळ आहे आणि पंढरपूरकरांना खड्डे चुकवत चुकवत रोज तिथनं जावं लागतंय आणि ॲक्सिडेंटचं पण प्रमाण वाढलंय.
हम्म. हम्म.
वाहतुकीची व्यवस्था व्यवस्थित नाही, येणारं ट्रॉफिकचं नियोजन नीट होत नाही. तसंच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालय म्हणजे उपजिल्हा रुग्णालय, तिथं साधं डिलिव्हरी महिला असतील, गरोदर महिला असतील किंवा वयोवृद्ध नागरिक, दुर्बल, वंचित, शोषित, पीडित जाणारा वर्ग त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये भरपूर आहे. तिथं अक्षरशः जे काय शौचालय आहे त्याला मोठमोठी कुलपं लावलेली आहेत. त्यामुळं तिथल्या पेशंटला, गरिबांना चंद्रभागेत शौचालयाला जावं लागतंय. तसंच चंद्रभागेत बेसुमार वाळू उपसा चालू आहे. म्हणजे इथं सरकारी ऑफिस आहे का नाही असा प्रश्न आम्हाला पडतोय. आणि प्रत्येक नागरिकाला दिसतंय, जनतेला दिसतंय, वारकऱ्याला दिसतंय की इथं वाळू चोरी होते. मग ही झोपलेल्या अधिकाऱ्याला का दिसत नाही? म्हणजे ह्यात काय तर अर्थपूर्ण संबंध आहेत. तसंच दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मंदिर समितीमध्ये जे दोनशे कोटीचं काम चालू आहे त्यात पूर्ण काम निकृष्ट आहे.
हम्म. हम्म.
मंदिर सहज बांधकामावर पाणी जरी मारलं तर मंदिर गळतंय, अशी अवस्था झाली आहे, घडल्यात.
हम्म. मध्यंतरी सुद्धा घटना घडल्या तशा
आणि मंदिर खिळखिळा म्हणजे मंदिराचा मूळ ढाचा हलवण्याचं काम ही काय इथले मंडळी करत आहेत. आणि मंदिर समिती बरखास्त झालेली नाही अजून, मंदिर समिती बरखास्त झालेली नाही, हां बरखास्त झालेली नाही.
गेले अनेक वर्ष झालं तशीच बॉडी येते.
मग आता पहिले पालकमंत्री आपले एक तर काय झालेलं आहे पंढरपूर नाही,
पहिले पालकमंत्र्यांनी आता जरा टेपरवाल्यांना जरा थोडासा मोबा दिले तर ते आपलेच आहेत, त्यांना मोबा.
माजी पालकमंत्र्यांनी पूर्ण पाठराखण केली वाळू चोरांची. आम्ही सातत्यानं विविध मार्गानं, सामाजिक मार्गानं, लोकशाही मार्गानं आम्ही आंदोलन करतोय आणि त्यांना पण आम्ही हा विषय सांगितलेला आहे माजी पालकमंत्र्यांना.
पण त्यांनी आज असं बोलल्यामुळं आमचं आमची म्हणजे पूर्ण निराशा झाली की थोडक्यात ह्यांचं काय पाठिंबा बिटिंबा आहे का वाळूवाल्यांना, म्हणजे ह्याचा अर्थ असाच ना, पाठराखण करणं म्हणजे पाठिंबा वगैरे आहे का.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं पूर्ण ही चुकीचं त्यांचं विधान आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि पहिल्यांदा पालकमंत्री कोण पाहिजे, आपल्या जिल्ह्यातला पाहिजे. मुळात आपल्या जिल्ह्यातला गेली प- पाच वर्ष झालं आपल्या जिल्ह्यातला कुठला पालकमंत्री नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं अनेक प्रश्न पंढरपूरकर असतील, सोलापूरकर असतील, यांना भेडसावते. म्हणजे इथले आलेल्या आमदारापैकी कोण सुद्धा लायक नाही का, याचा अर्थ आहे.
हम्म.
सोलापूर जिल्हा इथं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र आहे, अक्कलकोट असेल, पंढरपूर असेल. त्यांच्याकडे आमची मागणी असणार आहे राघोजी भांगरे रुग्णालय जे आहे कॉटेज, कॉटेजकडे त्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे.
हम्म.
आम्ही सांगतो म्हणून नाही, पण त्यांनी प्रत्यक्षात पाहणी करावी तिथल्या बाथरूमची, तिथल्या बांधकामाची, तिथल्या गोळ्या औषधं, तिथं येणाऱ्या पेशंटची. मध्यंतरी भाविकाला अटॅक आला, तिथं नेल्यानंतर त्या तो भाविक दगावला, कारण तिथं कुठलीच सोय नाही, फक्त एक शोचं झाड म्हणून उपजिल्हा रुग्णालय आहे. तिथं पालकमंत्र्यांनी एक चक्कर मारावी. तसंच चंद्रभागेच्या पात्रामध्ये फेरफटका मारावा. वाळूचे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविक इथं पूर्वी दगावलेले आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा ह्याचा भविष्यात धोका होऊ शकतो. आणि मूळ ढाचा जे आहे वाळवंटाचा, वारकरी संप्रदायाचा, तो ढाचा वारकऱ्यांनी महत्त्व सांगितलेलं आहे वाळवंटाचं, ते सगळं नष्ट करण्याचं काम वाळू चोरी आणि त्यांना मदत करणारे अधिकारी असतील. आणि मंदिर समितीमध्ये गेल्यानंतर नुसतं विठ्ठलाचं दर्शन न घेता तिथं जी काय आसपास काम झालेलं आहे त्या कामाचा दर्जा कसा आहे ही सुद्धा त्यांनी पाहणं गरजेचं आहे. आणि तेव्हाच त्यांना कळेल की बाबा प्रश्न पंढरपूरचे किती म्हणजे गंभीर आणि भेडसावत आहेत. आणि खड्डे तर त्यांना दिसणारच आहेत, आणि धूळ तर इतकी आहे, अक्षरशः धुळीमुळं अनेक रोगाला आमंत्रण देत आहे सध्या.
मध्यंतरी कॉटेज हॉस्पिटलमध्ये सुद्धा अ, व्यवस्थित अ, उप- रुग्णांवरती उपचार होत नाहीत म्हणून सुद्धा अशा घटना बऱ्याच वेळा आलेल्या आहेत. त्या बाबतीत अ, आरोग्य यंत्रणा कुठं ढिसाळ कारभार करत असं वाटतंय तुम्हाला?
सगळे तिथली जी यंत्रणा आहे तिथं सगळं सेटिंग आहे. तिथं पेशंट आल्यानंतर सगळे प्रायव्हेट डॉक्टर जे आहेत तिथं काय काय कामाला लोक आहेत, त्यांचे प्रायव्हेट दवाखाने आहेत, तिथं फक्त तात्पुरती मलमपट्टी करायची आणि गरीब असेल तर रेफर टू सोलापूर, जरा श्रीमंत असेल तर इथं कुठं तर शिफ्ट करायचं.
हम्म. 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 हम्म.
ही धंदा साराच चालू आहे. म्हणजे फक्त एक गिरायक हुड हुडकण्याचं ठिकाण म्हणजे उपजिल्हा रुग्णालय झालेलं आहे. आणि प्रचंड घाणी साम्राज्य आहे, निकृष्ट सगळं तिथं. आणि कुणाचा कुणाला मेळ नाही. पेशंट आल्यानंतर डॉक्टरला फोन करायचा, पेशंट आलाय तुम्ही या, म्हणजे अशा अवस्था उपजिल्हा रुग्णालयाची आहे. आणि पोस्टमार्टमच्या तिथं सुद्धा स्वच्छता नाही आणि तिथं पूर्ण लाईटीची अवस्था नाही
सुद्धा कमी आहे, ऑपरेशन थिएटर सुद्धा नाही व्यवस्थित.
म्हणजे काय झालंय, म्हणजे एका खेडेगावात आल्यासारखं वाटतंय. पंढरपूरला तर फिरलं तर पूर्ण ह्या पा- गाव सगळं बकाल झालेलं आहे.
पण एवढं दक्षिण काशी म्हणून समजलं जाणारे पंढरपूर सगळा गाव म्हणजे जगभरात प्रसिद्ध आहे, तरी अशी अवस्था का असं तुम्हाला वाटतं?
फक्त फक्त दक्षिण काशी कागदावरच आहे आणि इतिहासामध्ये आहे आणि द- ग्रंथामध्ये आहे. पण ज- पूर्वीचं पंढरपूर चांगलं होतं, सुंदर होतं, स्वच्छ होतं. पण ही सत्ताधारी अं, ही जी काय लोक आहेत, सत राजकारणी राज राजकीय लोक आता ही सत्तेत आलेले आहेत, त्यांनी फक्त हिंदुत्व हिंदुत्व म्हणतात, पण खरं खरं हिंदुत्वाचं ही सरकार वाटत नाही. कारण पूर्ण येणाऱ्या भाविकाच्या पदरी निराशा होते आणि त्याच्या धार्मिक भावना रोज दुखवतात इथं पंढरपुरात आल्यानंतर. कारण एक संताचं ठिकाण आहे, विठ्ठलाचं ठिकाण आहे, किती स्वच्छ निर्मळ पाहिजे, पण तसं काय इथं दिसत नाही. त्यामुळे पालकमंत्र्यांनी ह्या गोष्टीत लक्ष देणं गरजेचं आहे. हे आमच्या पंढरपूरकर नात्यानं आम्ही त्यांना उद्या निवेदन देणार आहे भेटून. आणि हे कॅरिडॉर वगैरे असल्या गोष्टी करण्यापेक्षा मूळ जी पंढरपूर आहे ती स्वच्छ निर्मळ ठेवावं. रोज तिथं वस्त्रहरण होते वाळू उपशानं, अनेक रोडला खड्डे पडलेले आहेत आणि हा प्रत्येक भाग असा बकास झालेला आहे. ही पहिलं करावं, मग कॅरिडॉर वगैरे लोकांना बेघर करायची त्यांनी स्वप्न बघावी. आणि आमचा पूर्णपणे कॅरिडॉरला विरोध आहे आणि कॅरिडॉर करू नये. आम्ही त्या संदर्भात सुद्धा पा पालकमंत्र्याला आम्ही भेटणार आहे. आणि माझं तर असं मत आहे, तिथल्या व्यापाऱ्यांनी उद्या पूर्ण कडकडीत त्या भागात बंद ठेवावा.
पालकमंत्री दखल घेतील तुमच्या निवेदनाची?
पालकमंत्री नाही घेतली तर आम्ही लोकशाही मार्गानं, वेगवेगळ्या मार्गानं आम्ही तीव्र आंदोलन करू. आम्ही शेवट पंढरपूर म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही पंढरपूरसाठी लढू. मी या सगळ्या समस्यांचं एक निवेदन आम्ही पालकमंत्र्याला देणार आहे. आणि इथल्या आमदार खासदारांना तर सगळे प्रश्न माहीतच आहेत. आम्ही करण्यापेक्षा त्यांनी त्यांना नेमलेलं आहे लोकशाही मार्गानं. त्यांनी तर काय नाही केलं तर आम्हाला शेवटी एक एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्हाला ह्या कॅरिडॉरचा विरोध करावा लागणार आहे.
रस्त्यावर.
आणि निवेदन देऊन आम्ही आमचा लोकशाही मार्गानं आणि पहिल्यांदा कॅरिडॉरची स्वप्न बघण्यापेक्षा मुंबईतनं दिल्लीतनं बघण्यापेक्षा प्रत्यक्षामध्ये येऊन पंढरपूरची अवस्था बघावी आणि हा हे पंढरपूर स्वच्छ निर्मळ करावं, हीच आमची पंढरपूरकरांची अपेक्षा आहे.